नमस्कार मित्रांनो, मी अनिल जांभळे, आपण पाहतात MARATHI TAK YouTube channel. शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या सातबाऱ्यावरती विहिरीची नोंद कशी करायची याबद्दलची आपण माहिती या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर आपण आता ई पिक पाहणी ॲपच्या माध्यमातून विहिरीची नोंद कशी करायची आपण माहिती घेऊया. तुम्हाला पाठीमागे माझी विहीर दिसत असेल, याची नोंद मी अगोदरच फेरफारच्या माध्यमातून सातबाऱ्यावरती केलेली आहे. मी तुम्हाला फक्त डेमो दाखवत आहे की आपण आपल्या सातबाऱ्यावरती विहिरीची नोंद कशी करायची आहे. मी फक्त तुम्हाला डेमो दाखवतोय, त्यामुळे मी नोंद करणार नाही. प्रोसेस आपण पाहूयात. तर आपलं हे जे क्षेत्र आहे ते कायम पडमध्ये येतं.
तर तुम्हाला साईडला स्क्रीन दिसत असेल, स्क्रीनमध्ये तुम्हाला A to Z म्हणजे लॉग इन पासून सांगणार नाही, होम पेज पासून तुम्हाला सांगतो, म्हणजे तुम्हाला व्हिडिओ खूप मोठा होणार नाही, तुम्हाला बघण्यास अडचण येणार नाही. तर साईडला स्क्रीन दिसत असेल, इथे तुम्हाला 6 प्रकारचे पर्याय दिसत आहेत. कायम पड, नोंदवा, पीक माहिती, आपल्याला बाकीची माहिती घ्यायची गरज नाही. इथे तुम्हाला कायम पड हे जे दिसत आहे याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर तारीख दिसत आहे, खाते क्रमांक निवडून घ्या, गट क्रमांक आपल्याला निवडून घ्यायचा आहे. कायम पड, चालू पड हा जो प्रकार आहे आपण त्यावरती सेपरेट व्हिडिओ बनवणार आहे. कायम पड सिलेक्ट करा, म्हणजे ही कायमस्वरूपीचं जे पडीक आहे याच्यामध्ये आपण कोणत्याही प्रकारची पिकं घेऊ शकत नाही. पड इथे तुम्हाला एक कशाचं पड आहे, तर इथे आपल्याला एक विहीर, जर तुमची एक विहीर असेल तर एक विहीर करा, दोन विहीर असेल तर दोन विहिरी, कसा तुमच्या ज्या काही विहिरी असतील त्या संख्या इथे दिसत आहेत. एक विहीर पड निवडा आणि इथे आपली जी काही किती गुंठे आहे, समजा 2 गुंठे रान असेल, 2 गुंठे, 1 गुंठा असेल तर 1 गुंठा नोंद करा. इथे आपला 1 टाका, 1 हेक्टर टाकू नका, 0.01 असं निवडा, तेव्हाच तुमची 1 गुंठा अशी नोंद होईल. 1 हेक्टर जर तुम्ही केलं तर तुमची अख्खी ई पिक पाहणी, तुमचं जे क्षेत्र आहे ते सगळं जाऊन निघून जाईल. त्यामुळे काळजीपूर्वक नोंद करा. 0.01 1 गुंठा होतं, 0.02 गुंठा केल्यानंतर आपल्या 2 गुंठे कायम पडमध्ये विहिरीची नोंद होईल. हे मात्र तुम्ही काळजीपूर्वक करून बघा. 0.01 इथे पाहू शकता, राईट वरती क्लिक करा, इथे पाहू शकता 26/2 पासून तुम्ही दूर आहात, थोडं मला अंतर हे करून घ्यावं लागेल. तुम्हाला मी डेमो दाखवतोय. आपण 0 मध्ये आल्यानंतर आता मी 26 मध्येच आहे, इथे पाहू शकता रिफ्रेश झालेला आहे, अद्ययावत करा, इथे रिफ्रेश झालेला आहे. त्याच्यानंतर पुढे जा या बटनावरती क्लिक करा. विहिरीचे जे आहेत आपले फोटो काढून घ्या. छायाचित्र क्रमांक 2, ओके करा आणि सबमिट करून घ्या. माहिती संपूर्ण पहा. चेकबॉक्सवरती क्लिक करून पुढे जा या बटनावरती क्लिक करा. तुमच्या सातबाऱ्यावरती
च्या माध्यमातून ई पीक पाहणीमध्ये विहिरीची नोंद होऊन जाईल. मित्रांनो, तुम्हाला याबद्दल जर काही तक्रार असेल, काही अडचणी असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आमच्या व्हॉट्सअप चॅनलवरती देखील जॉईन व्हायला विसरू नका. आपण दररोज योजनांची अपडेट घेत असतो. इतर लोकांपर्यंत शेअर करा जेणेकरून त्यांना देखील माहिती मिळेल. परत भेटू एक उपयुक्त नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.